नमस्कार मंडळी, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमचा Jaipur मधला लास्ट डे आहे, म्हणजे फोर्थ डे. तर काल आम्ही बऱ्याच ठिकाणी पिंक सिटीमध्ये जे स्पॉट होते तर ते आम्ही म्हणजे तिथे जाऊन आलो, पण अजूनसुद्धा एक दोन स्पॉट बाकी आहेत, तर तिथे आम्ही जाणार आहे. आणि एक मंदिर आहे कृष्णाचं, तर तिथे सुद्धा जाणार आहे. तर असे 2-3 ठिकाणी आज जाणार आहे आणि कदाचित आम्ही Jaipur मार्केटमध्ये सुद्धा म्हणजे वेळ मिळाला तर जाऊ तिथे. तर आजचा दिवस कसा जातो आणि कुठे कुठे जाणार ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आता 10 वाजले तरीसुद्धा म्हणजे इथं ऊन वगैरे तर 4 दिवसापासून अजिबात दिसत नाही. आज थोडंफार वातावरण ठीक आहे, तरीसुद्धा खूप म्हणजे थंड वातावरण आहे खूप, तर असं वातावरण आहे. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण स्वेटर, कॅप सर्व काही घालूनच फिरावं लागतं इथे. तर चला, आज शेवटचा दिवस आहे, छान एन्जॉय करतो आणि तुम्हालाही सर्व काही दाखवतो. चलो.
आम्ही निघालो आता मेट्रोने. तर मेट्रोचा प्रवास खरंच खूप छान आणि रिलॅक्स वाटतं. त्याच्यानंतर तिकीटच्या बाबतीत म्हटलं तर इथे ना राजस्थानमध्ये सगळीकडे ई ऑटो बऱ्याच प्रमाणात जास्त आहेत. तर ई ऑटोने किंवा ऑटोने जायचं म्हटलं तर 100 रुपीज कसेही लागतात. मग ते कुठेही जा, अगदी जवळचं ठिकाणावर जायचं राहिलं तरीसुद्धा. तर त्यानंतर आम्हाला 3 दिवसात बऱ्याच गोष्टी म्हणजे कळाल्या. तर मेट्रोनेच आम्ही आता प्रवास करतो आहे. तर मेट्रोने आम्हाला म्हणजे इथून आम्हाला आता श्रीकृष्णाच्या मंदिरात जायचं आहे. तर ते मंदिर फक्त आता 12 वाजेपर्यंतच ओपन असतं सकाळी. तर त्यानंतर आज बघा, जो वातावरण खूप छान वाटतंय आणि मेट्रो स्टेशनवरून उतरल्याबरोबरच आम्हाला ना छान गणपतीचं दर्शन झालं. त्याच्यानंतर सूर्यभगवानाने सुद्धा दर्शन दिलं. तर अशी आजची सकाळची सुरुवात छान गणपती बाप्पाच्या दर्शनाने झाली आणि सूर्यदेवानेही आज दर्शन दिलं. तर आज छान थोडंफार ऊन होतं, त्याच्यामुळे फिरायलाही मजा येत होती. तर आज आम्ही मस्त निवांत आणि आमच्या पद्धतीने फिरू असं ठरवलं होतं, कारण काल आम्ही संपूर्ण Jaipur दर्शने म्हणजे कॅबने गेलो होतो. तर मग बऱ्याच गोष्टी ड्रायव्हरवर पण डिपेंड होत्या आणि सगळ्या ठिकाणी फिरता आलं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही कुठे जास्त थांबलो नाही. तर आता आम्ही कृष्णाच्या मंदिरात चाललो आहे आणि हा सिटी पॅलेसचा रस्ता आहे. तर सिटी पॅलेसच्या बाजूलाच कृष्णाचं मंदिर होतं. त्याला म्हणजे त्या मंदिराला गोविंद टेम्पल असे म्हणतात. आणि जसं जसं आम्ही पायी पायी जात होतो तसं आम्हाला बऱ्याच गोष्टी कळायला लागल्या, कारण सगळ्या गोष्टी ज्या आम्ही काल कॅबने फिरत होतो ते इथं सगळं पायी पायी गेलो तर असं म्हणजे सगळं आजूबाजूलाच होतं. जसं की city palace असेल, hawa mahal, Jantar Mantar, त्यानंतर कृष्णाचं मंदिर, हे सगळ्या गोष्टी आजूबाजूलाच होत्या. तर त्याच्यानंतर मग हा सिटी पॅलेसचा रस्ता आहे. तर आम्ही city palace स्किप करणार आहोत, कारण ऑलरेडी आम्ही उदयपूरला जाऊन आलेलो आहोत. आणि इथे जे आहे Jaipur मधलं city palace, त्याचं तिकीट एकाचं 3000 आहे.
हे मंदिर सकाळी 12 वाजेपर्यंतच ओपन असतं, त्यामुळे लोकांची धावपळ चालू होती दर्शनासाठी. आणि कृष्णाचं मंदिर म्हणजे इथे गोविंद देवजी मंदिर याला असे म्हणतात, कारण हे मंदिर म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची मूर्ती आहे. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची पत्नी राधा यांना समर्पित हे मंदिर आहे. तर आता आम्ही मंदिरात येऊन पोचलो आणि अगदी जवळून आमचं भगवान श्रीकृष्णांचं दर्शन झालं. तर तुम्ही पण जवळून दर्शन घ्या आणि बघा, देवांसमोर इथे 56 भोग ठेवलेले आहेत. गौडिया वैष्णव परंपरेचे ऐतिहासिक गोविंद देवजी मंदिर आहे. हे मंदिर राजस्थान भारतातील Jaipur च्या सिटी पॅलेसमध्ये आहे आणि Jaipur चे संस्थापक राजा सवाई जयसिंग यांनी हे वृंदावन येथून मंदिरातील या देवता आणलेल्या होत्या. आणि तुम्ही मंदिराचं स्ट्रक्चर, त्याच्यानंतर त्याचं जे काम, कोरीव काम केलेलं होतं, खूप म्हणजे खूपच सुंदर होतं. गोविंद देवजी हे Jaipur चे आराध्य दैवत मानले जाते, तर त्यामुळे इथे Jaipur चे लोक रोजच्या रोज दर्शनाला येतात बरेच जण. मंदिराची भव्य वास्तुकला, नक्षीदार स्तंभ आणि सुंदर चित्रकारी हे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अतिशय मंत्रमुग्ध करून देत होते. मंदिराचे हे सत्संग भवन किंवा सत्संग हॉल आहे. तर Govind Devji Temple या मंदिराला Guinness Book World of the Record मिळालेला आहे, कारण मंदिर हे म्हणजे विदाऊट पिलर किंवा विदाऊट सपोर्टने बांधले गेलेले आहे. या मंदिराचे एकूण 119 फीट लांबीचे कॉन्क्रीट सिमेंटचे छत आहे आणि यामध्ये म्हणजे 5000 लोक सहज मावू शकतात, इतका मोठा हा सत्संग भवन आहे. आणि या मंदिरासाठी म्हणजे लाल बल्ला किंवा संगमरवरी दगड वापरण्यात आलेले आहे आणि अत्यंत म्हणजे त्याचं आर्ट वर्क जे होतं ते खूप म्हणजे खूपच सुंदर होतं. मध्ये मिरर वर्कसुद्धा केलेलं होतं त्यांनी. तर अतिशय सुंदर आणि अत्यंत भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. तर इथे सत्संग भवनमध्ये त्रिवेणी संगम जल वाटप करण्यात येते, त्यामुळे इथे लोकांची बरीच मोठी लाईन होती. तर आमचं दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर खूप भूक लागली होती, म्हटलं काहीतरी नाश्ता वगैरे करूया. तर इथे म्हणजे Jaipur ची स्पेशल कचोरी कढी खूप म्हणजे फेमस आहे आणि हे जे शॉप आहे तर इथे प्रचंड गर्दी असते. तर इथे आलो आणि कचोरी कढी घेतली छान.
त्यानंतर आम्ही आलो एका शॉपमध्ये. तर इथे Jaipur चे स्पेशल बेडशीट्स, त्यानंतर बांधणीच्या साड्या, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बांधणीच्या साड्या होत्या. नंतर इथे बेडशीट्स, त्यानंतर rajai Jaipur चे स्पेशल असं सगळं इथे मिळत होतं. आणि हे जे बेडशीटचे कलर्स वगैरे खूप म्हणजे खूप सुंदर होते. आणि हे कलर, त्याच्यानंतर त्याच्यावरची जी म्हणजे प्रिंटिंग, सगळं काही हँडवर्क आणि कलरसुद्धा नॅचरल वेने बनवलेले असतात. तर त्यामुळे इथे Jaipur चे स्पेशल rajai, नंतर बांधणीच्या साड्या वगैरे नक्कीच आल्यावर घेऊ शकतात. त्यानंतर आम्ही आलो ते Jantar Mantar ला. तर Jantar Mantar हे इथे वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र होते, तर त्याच्याने आपण वेगवेगळ्या म्हणजे खगोलशास्त्राचा अभ्यास करू शकतो. तर पूर्वी 1724 ते 1735 या दरम्यान Jaipur चे महाराजा जयसिंग यांनी Jaipur येथे वेधशाळा बांधली होती. म्हणजे त्यांचा प्रमुख उद्देश होता की याच्याने आपण खगोलशास्त्राचा अभ्यास करू शकतो. जसं की सूर्य, चंद्र व इतर ग्रहांच्या गतीचे निरीक्षण, गणित व तसेच कॅलेंडर, घड्याळ या सर्व गोष्टी आपल्याला यातून कळू शकतात.
समथिंग जन्म लिया, उसकी राशि नोट हो जाएगी मकर, और मकर राशि नोट करने के बाद बनाएंगे कुंडली, उसका भविष्य बोलो आगे जाने के बाद। जैसे ही प्लेट का जो शेडो है, परछाई है, वो गेप पे जाएगा तो उसका ए पार्ट वर्किंग में आ जाएगा, लेकिन आपको सेम चीज इंडिकेट करेगा, सेम दिखाएगा। राशि चल रहा अभी मकर, 22 दिसंबर से 22 जनवरी। यंत्र का नाम है जयप्रकाशन। आइए आगे।
या यंत्राचं नाव होतं जयप्रकाशन. तर इथे आपल्याला राशी कळतात यावरून. हे आपल्याला फक्त बघून काहीच समजत नाही, तर आपल्याला इथे एका गाईडची गरज असते. तर त्यामुळे इथे ते गाईड होते, तर ते सर्व काही सांगत होते.
राशि इनमें से कर काम कर रहा है मकर, बाकी 11 डेज काम नहीं कर रहे। 11 क्यों नहीं काम कर रहे हैं? क्योंकि जयप्रकाश का यंत्र इंडिकेट कर रहा मकर राशि का। अब आप किसी न्यूबॉर्न बेबी का जन्म होगा, बड़े से बड़े आप एस्ट्रोलॉजर पंडित के पास जाते हैं तो आपसे जाते हैं, आपसे 3 क्वेश्चन करेगा, टाइम, डे एंड पैलेस। कौन सी तारीख को जन्म लिया, कौन सा समय जन्म लिया और इंडिया में कहाँ जन्म लिया। ये 3 चीज क्लियर करने के बाद देखते हैं ग्रह और नक्षत्र की पोजीशन। तो आपसे मेरे जनरली प्रश्न है, क्वेश्चन है। अब मुझे ये बताएगा कि ग्रह कितने होते हैं? 9। कंफर्म? जोर से बोलो बेटा। 8। कौन सा हट गया? प्लूटो। देखिए पहले ग्रह थे 9, 9 में से हट गया प्लूटो, रह गए 8। अब ये बताइए कि नक्षत्र कितने होते हैं? थोड़ा टिपिकल काउंटेबल नहीं है, लेकिन 27 28 से 5 ही होते हैं, लेकिन 27 ही माना जाता है। तो देखिए जब आपको समय का मालूम चल गया, प्रैक्टिकली राशि का मालूम चल गया, राशि में आप जाएंगे मकर राशि पे तो ग्रह नक्षत्र पोजीशन कब देखी जाती है? रात के समय, डे में नहीं। तो उसके लिए क्या करना होता है, देखिए रिंग लगी हुई तो ये जो लेफ्ट वाला रिंग है इसके सेंटर में एक प्लेट है, प्लेट में एक होल है, होल में लगाएंगे टेलीस्कोप। तो बड़े बड़े एस्ट्रोलॉजर नाइट के समय आएंगे और मकर राशि के पास कौन से ग्रह नक्षत्र की दिशा में जा रहे हैं उसको रीड करने के बाद प्रॉपर कुंडली बनाई जाती है।
जब कोई नया बच्चा न्यूबॉर्न बेबी जब जन्म लेता है यहाँ पे, उसके समय उसके डाउन साइड फर्स्ट पे लिखा हुआ है कपाली। कपाली का मीनिंग होता है गोल। आपको दिखाया था जयप्रकाश यंत्र ए और बी। अब राजा साहब ने सोचा।
या यंत्रावरून आपल्याला टाईम समजतो, म्हणजे हे टाईम यंत्र आहे. तर सूर्याचा जसा प्रकाश किंवा सावली असेल त्यानुसार इथे टाईम समजतो. तर अशी इथे वेगवेगळ्या प्रकारची यंत्रे होती ज्यावरून आपल्याला तारे, ग्रह, नक्षत्र, तारीख, वेळ, आपली जन्मकुंडली तसेच तापमान, हवामान या सर्व गोष्टींचा अंदाज घेतला जात असे. तर हे सर्व दगडी यंत्र होते आणि पूर्वी राजा महाराजांनी किती म्हणजे किती विचार आणि सुंदर विचार कल्पना करून हे सर्व काही बनवलं होतं आणि यावरूनच सर्व काही खगोलशास्त्राचा अभ्यास केला जात असे.
फ्लॅग आणतात ते. तो फ्लॅगची हवा, त्या हवेने किती म्हणजे हलतो, त्याच्यावर आपल्याला कळतं की यावर्षी कसं किती पाऊस पडणार आहे, किती गरमी पडणार आहे आणि तापमान म्हणजे वेदर कसं राहील यावर्षी वेदर.
हां, म्हणजे तापमान, वेदर कळतं का? काहीतरी शोधते ती. अरे खाते बघ,
तिला तर मूंगफली आवडते ना.
पत्ते खाते,
तिला तर शेंगा आवडतं ना, मूंगफली आवडतं ना, मूंगफली.
सगळं खाते. बघ कसे पत्ते तोडते. चालली चालली वरती चालली बघ.
का बरं?
बघ किती
गुलाब हो, जो कि आपको अमूमन दिखाते हैं हम कैसे नचाते हैं पापेट को। ये हमारे कलाकार साहब हैं। इसमें 10 धागे और कैसे कंट्रोल करके नचाते हैं हमारे कलाकार। ओ चम चम चमके चुनरी रे बिन जा रे, चम चम चमके ओ चुनरी रे बिन जा रे, बिन जा रे, कोई थोड़ो तो, कोई थोड़ो तो मारे संग रे, बिन जा रे, ओ कोई थोड़ो तो मारे संग साथ दे, बिन जा रे।
कशी कंबर.
लायो चुनरी बिन जा रे, मन तो ल्या दे चुनरी रे बिन जा रे, मारे मती रो मारे ढोले जीरो ढोले दे रो मारे दे, ओ बिन यारा बिन यारा बिन यारा।
आता आम्ही आलो होते Jaipur मार्केटला. तर इथे हे पिंक सिटीमधले शॉप्स आहेत. तर हे सर्व शॉप्स ना एकसारखेच, म्हणजे त्याचं स्ट्रक्चर, डिझाईन, कलर्स वगैरे सर्व काही सेम आहे. तर कालचा Jaipur दर्शनचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही पिंक सिटी वगैरे सर्व काही दाखवलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आता बघा आम्ही ना इथे मार्केटमध्ये आम्हाला सर्व काही खूप छान छान वस्तू दिसत होत्या. म्हणजे Jaipur चे स्पेशल इथे मोजडी खूप स्पेशल असतात. त्यानंतर लाखच्या बांगड्या, ऑक्साईड ज्वेलरी आपल्याला मिळतात.
त्यानंतर Jaipur चे स्पेशल इथे बांधणीच्या साड्या खूप छान छान असतात. बेडशीट्स, rajai वगैरे सुद्धा इथे मिळतात. तर हे सर्व आम्ही बघत बघत चाललो होतो आणि थोडीफार छोटी मोठी मी इथे शॉपिंगसुद्धा केली. आणि खरं म्हणजे इथे Jaipur ची राजस्थानी स्पेशल जी स्वीट असते घेवर, ती खायची खूप इच्छा होती. तर त्यामुळे आम्ही तिकडे पण जात होतो. म्हणजे 100 नंबरचं ते एक दुकान आहे, ते खूप फेमस आहे. स्वीट शॉपमध्ये येऊन बघतो तर इथे त्यांनी बारीक गोलाकार शेवयांचा इथे ढीगच्या ढीग लावलेले होते. तर याला राजस्थानमध्ये फेणी म्हणतात. आणि इथे बघा गरमागरम इथे फेणी बनवत होते आणि त्याच्यावर ते शुगर सिरप टाकत होते. तर आम्ही घेतलं ते रबडी घेवर, घेवर आणि त्याच्यावर रबडी अशी टाकून मिळते. तर इतकं मस्त लागतं. जर कधी Jaipur मध्ये आले तर हे खायला विसरू नका, रबडी घेवर. इकडे बाजूला त्यांनी घेवरसुद्धा ठेवलेले होते. तर हे वाटीच्या आकाराचे गोल गोल असे छान छान घेवर, फेणी, गजक हे सर्व स्वीट राजस्थानचे स्पेशल आहेत.
A few moments later.
All travel
अभी झाली का आपली ट्रिप? झाली? कशी झाली?
मस्त.
मस्त झाली. पहिली ट्रिप होती तुझी, फर्स्ट ट्रिप.
आणि लाइटिंग बॉल, लाइटिंग.
लाइटिंग बॉल घेतलं. अजून काय काय घेतलं?
अजून मला काही नाही माहिती मला.
तर मंडळी, असा होता आजचा आमचा लास्ट डे. आणि आज खरं तर ऊन होतं, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान फिरता आलं. मार्केट वगैरेमध्ये आम्ही म्हणजे कॅब वगैरे काही केली नव्हती, तर सगळं काही जवळजवळ होतं, त्याच्यामुळे सहज आम्हाला पायी पण फिरता आलं. तर खूप एन्जॉय केला, मज्जा आली आज. आणि 4 दिवस कसे गेले आम्हाला समजलंच नाही. तर आता म्हणजे हॉटेलमध्ये सगळं रूम चेकआउट वगैरे झालं आहे, बॅग सगळं पॅक वगैरे पण आम्ही आता बाहेर पण आलो आहे. तर आता आमची 15-20 मिनिटात आता बस येईल, ट्रॅव्हल्सने जाणार आहोत. तर आता आम्ही फायनली Jaipur ला टाटा बाय बाय करणार आहे. सगळे व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. या आधीचेही व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर तेही नक्की बघा. सगळ्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर दादी अप्पा आले काय की
घेऊन ये.
Jaipur ला खूप मजा केली.
आणि काय काय कुठे बी थांबवतं मग काय ते महाग राहतं आणि 11-12 वाजता एवढं उशिरा जेवण करायचं त्रास.
तिकडे आम्ही गेलो बी कुठे मूवी बघायला गेलो, मंदिर गेलो. अजून आता आम्ही बडोदा चाललो.
हो मग.
आमचं एक टाइम एक.
हां, 1 वाजता पोहोचू असं.
हा.
अजून काय केलं आपण Jaipur ला?
मग
पाच टाइम पोचू.
कॅमल राईड केली,
मस्ती चालू
कॅमल राईड केली, उंट केलं, उंट.
फक्त रात्री झोपलो बस.
उंटावर बसलो.
उंट्याला बसलो.
अजून
चालू आहे.
अजून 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 मी सगळं घेतलं माझ्यासाठी.
काय?